हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही सुट्टी काढून आलेलो आहोत गावाला, खास गोल्याला भेटायला. का रे गोल्या, मी कोण आहे रे? आतू आहे का? कोणाची आतू आहे? तुझी आहे का? हा, <laughs> मी तुला भेटायला आले ना. मी मोठी आतू आहे का छोटी? मोठी आतू आहे का? आणि आपली परीन पॅप्सी कुठे आहे रे? आ? हा ना गोल्या, मम्मीला सांग म्हणा लवकर स्वयंपाक कर. आमच्या आतीला भूक लागली म्हणा. कोंबडी काप म्हणा एक. धरून आण म्हणा लवकर. म्हणा आम्हाला मटण खायचंय. नाही तर मग पप्पाला नाव सांगेल.
तिथे दोन पिल्लं आहेत, ती एक कोंबडी आणि काप आतीला ती चिकन करून देतो.
तुम्हाला कोंबडी कापणार आहे का नाही सांग. तू मला मटण देणार आहे का नाही तू जेवायला आज? देणार आहे का नाही? नाही तर मी लगेच माझ्या घरी जाईन ना का. तू सांग मला खरोखर देणार आहे का नाही? हा, देशील ना? कुठून आणणार आहे? आ, कोंबडी कापणार आहे का? हा ना. मग मी जाऊ का आमच्या घरी? आमच्या घरी जाऊ? नको का? इथं तुझ्या जवळच राहू का? तू येतो का आमच्या घरी? आ, मम्मीला म्हणा लवकर लवकर स्वयंपाक. गोल्याला मग किती मजा आले मी आले तर. हा ना रे गोल्या, गोल्या डान्स करतोय.
ना बोटा करून आता सुटला ना.
हा ना.